नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये कुठलंही वाटण न घालता अगदी झटपट आणि चविष्ट आणि झणझणीत अशी शेवभाजी करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही भाजी आपण 4 व्यक्तीसाठी करत आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल इथे मी घातलं आहे. आपलं तेल व्यवस्थित असं गरम झालं की याच्यामध्ये 1 चमचा जिरे आणि मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी दोन्ही मी एकत्रच केलेले आहेत. जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची आहेत, नाहीतर मोहरी भाजीत खाताना कडवट लागते. जिरे मोहरी तडतडली की याच्यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घालून घेऊया, 2 तमालपत्र आणि एका मोठ्या कच्च्या कांद्याची पेस्ट मी इथे करून घेतली आहे. आता ही पेस्टसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही पेस्टऐवजी कांदासुद्धा घालू शकता, पण मग आपली भाजी छान घट्टसर होत नाही. आता ही कांद्याची पेस्ट या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपली कांद्याची पेस्ट लवकर परतली जावी म्हणून याच्यामध्ये किंचितसर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांद्याची पेस्ट अगदी लवकर परतून होते. आता मीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ कांद्याच्या पेस्टमध्ये मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आले आणि थोडीशी कोथिंबीर याची मी पेस्ट करून घेतली आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची घातली नाही. तर आता आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट आपल्याला छान लालसर रंगाची होईपर्यंत परतून घ्यायची आहे. या पद्धतीने केलेली शेवभाजी अगदी झटपट तयार होते आणि खायला मस्त भन्नाट आणि झणझणीत अशी लागते. तर बघा, आपली जी कांद्याची पेस्ट आहे ना ती सुद्धा मस्त लालसर अशी परतून झाली आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. तर 1 छोटा चमचा हळद याच्यामध्ये मी घातली आहे आणि 1 चमचा लाल तिखट. ही भाजी आपण 4 व्यक्तीसाठी करत आहोत, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. हळद आणि लाल तिखट व्यवस्थित परतून झाले की आता याच्यामध्ये आपण एक मोठ्या टोमॅटोची पेस्ट घालणार आहोत. पेस्टच्या ऐवजी तुम्ही टोमॅटो बारीक चिरूनसुद्धा घालू शकता, पण तो परतायलासुद्धा खूप वेळ लागतो आणि आपली भाजीसुद्धा टोमॅटो एकीकडे आणि पाणी एकीकडे अशी होते. त्यामुळे पेस्ट जर घातली ना तर भाजी छान दाटसर होते. तर टोमॅटोची पेस्टसुद्धा मी छान हिचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घेतली आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धनेपूड. आता गरम मसाला, धनेपूड आणि कसुरी मेथी जर आपण फोडणीमध्येच घातली ना तर ती करपून जाते आणि भाजीची चव बिघडते. त्यामुळे टोमॅटोची पेस्ट परतून झाली की आपल्याला कसुरी मेथी, गरम मसाला आणि धने पावडर घालायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 1 वाटी थंड पाणी आपण घातलेलं आहे. आता हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर फक्त 1 मिनिट आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे.
तर बघा, झाकण ठेवून मीडियम गॅसवर फक्त 1 मिनिट मी हा मसाला शिजवून घेतला आहे. आपला जो मसाला आहे ना, ज्या पेस्ट आहे त्या मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि मस्त असं तेलसुद्धा आपल्या मसाल्याला सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत पोहे खायच्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा भाजलेलं बेसन. बेसन घातल्यामुळे भाजीला छान एकसंधपणा येतो आणि भाजी मस्त दाटसर अशी तयार होते. तर बेसन भाजलेलं असल्यामुळे जास्त वेळ परतण्याची गरज नाही, फक्त बेसन याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण भाजीमध्ये घालणार आहोत पाणी. पण पाणी घालताना लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणीच या भाजीमध्ये घालायचं आहे. थंड पाणी जर घातलं ना तर भाजीची चव बिघडते. तर गरम पाणी घालायचं आहे आणि आपल्याला कितपत पातळ आणि घट्टसर भाजी हवी आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर थोडंसं पाणी मी घातलं आहे, आपली भाजी अजून घट्टसर आहे, तर थोडं पाणी आणखी मी याच्यामध्ये घालणार आहे. कारण भाजी आता जर आपण घट्टसर बनवली ना तर याच्यामध्ये आपण बेसन घातलं आहे, त्यामुळे ती थंड झाल्यावर खूप घट्ट होऊ शकते. म्हणून अशा पद्धतीची भाजी इथे मी बनवली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ जशी पाहिजे तशी बनवू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि आता या भाजीला आपल्याला मस्त दणदणीत अशी एक उकळी काढायची आहे. तर बघा, आपल्या भाजीला मस्त दणदणीत अशी उकळी आलेली आहे आणि आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता, खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळसुद्धा नाही. तर अशाच पद्धतीची भाजी आपल्याला करायची आहे. आता भाजीमध्ये आपण घालणार आहोत जाडे शेव. भाजीमध्ये जाडसरच शेव घालायचे आहेत. बारीक शेव जर घातले ना तर भाजीमध्ये ती विरघळून भाजी खूप घट्ट होते. भाजीत शेव घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. शेव घातल्यानंतर भाजी अजिबात जास्त शिजवायची नाही, नाहीतर शेव विरघळून भाजी खूप घट्ट होईल. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करायची आहे. आणि बघा, अगदी झटपट खूपच कमी वेळेत कुठलंही वाटण न घालता मस्त चविष्ट आणि झणझणीत अशी आपली शेवभाजी तयार आहे. ही भाजी खायला एवढी टेस्टी लागते की तुम्ही बोटासोबत भाजीची कढईसुद्धा चाखून खाल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.